नमस्कार.
नमस्कार.
अ, काय तुमचं नाव?
राकेश राजू भगत.
बरं आणि अ, कुठं तुम्ही व्हिडिओ बघितले? तुम्ही कॉन्टॅक्ट कुठून केला आपल्या मिस्ट्री टॉक्स चॅनलला?
मी तुमची Instagramला बघितली होती स्टोरी.
हां.
मग त्यावरती मी फक्त तुम्हाला हे केलं होतं, की असं-असं आमच्यासोबतही घडलं होतं, सांगण्यासाठी हे केलं होतं तुम्हाला.
हां. हं, हं. बरं. मग त्याच्यावरून तुम्हाला रिप्लाय आला.
हां, रिप्लाय तुमचा आला मला लगेचच इन्स्टंट, की झालं होतं ते.
हां.
मी जे काय झालं ते सगळं सांगतो.
बरं. काय झालं होतं तुमच्याबरोबर?
<clears throat> दोन हजार दहा दोन हजार अकरा सालची गोष्ट आहे.
हं.
आम्ही दहावी झाल्यानंतर दहा बारा जण मित्र होतो.
हं.
आमचं असं प्लॅनिंग ठरलं, की सगळे मिळून आता कोकणात जाऊ. सगळे दहावी वगैरे झाली होती. तर आमच्यासोबत जे आमच्यासोबतची जी मोठी मुलं होती ती सारखी जायची, तर त्यांना माहिती होतं सगळं.
हं.
मग आम्ही त्यांच्या अंडर सगळे चाललो होतो.
हं.
तर जाताना आम्ही सातारा मार्गे गेलो. सातारामध्ये आमचं जेवण वगैरे सगळं झालं आणि रात्री एक साधारण दोन अडीचच्या दरम्यान आम्ही चिपळूण साईडला होतो. <clears throat> म्हणजे सातारा मार्गे आपण क गणपतीपुळेला आम्ही चाललो होतो चिपळूण मार्गे. तर जाताना एक असा बारीक रोड होता एकदमच आणि साईडला एकदम झाडी वगैरे होती.
लाईट वगैरे काय नव्हतं?
लाईट वगैरे एकदम नॉर्मल क्वचित पण नव्हतीच. जे काय गाड्यांचा लाईट होता तेवढाच.
हं.
आणि माझ्यासोबत एक धनंजय लाटे म्हणून माझा मित्र आहे, तो माझ्या गाडीवरती होता.
हं.
त्याची गाडी मी चालवत होतो आणि आमच्यातल्या बाकीच्यांच्या गाड्या बऱ्याच पुढं होत्या, म्हणजे एक तरी बऱ्याचशा अंतरावरती होत्या आणि आम्ही आपलं निवांत चाललो होतो.
हं.
एक तीस चाळीसच्या स्पीडने गाडी होती.
हं.
तर जाताना मी त्याला असं सांगत होतो, कारण की दोन्ही साईडने एकदम झाडी होती, काँग्रेसची मोठ्या मोठ्या हाईटची झाडी होती. तर जाताना असा आमचा विचार चालला होता की हा रोड इतका म्हणजे अंधार आहे ह्या रोडला भयानक, तर इथं रात्रीचं म्हणजे कोणी चुकलं किंवा ॲड्रेस विचारला सुद्धा कोण नाही, तर इथं कसं करत असतील एखादं नवीन आलं तर.
भयानक. हं. हं.
तर त्या टायमाला पुढे गेल्यानंतर आम्हाला उजव्या हाताला एक पेट्रोलचा पंप लागला. तो पंप बंद होता बरेच वर्ष, तिथेही झाडे वगैरे होती पंपात, पण एक लाईट त्याचा फक्त ब्लिंक होत होता. तर तेवढ्यात आम्ही त्याला म्हणलं, अरे प्रॉपर म्हणजे हॉरर सीनच आहे इथं.
हं.
एवढं बोलल्यानंतर आम्ही दोघांनी रोडकडे बघितलं. गाडी मी चालवत होतो, लाईटमध्ये लक्ष होतं. तर आमच्या समोर म्हणजे दोन पायावरती बसलेली एक वयस्कर बाई होती. तिची पूर्ण पांढरी साडी होती, पांढरे केस तिने तिचे होते. दोन पायावरती बसून ती आमच्याकडे बघत होती आणि गाडी तिच्यातून गेली, म्हणजे एक सेकंदाचा फरक झाला.
अच्छा.
समोर ती आरपार गेली गाडी, तिच्यातून शरीरातून गाडी गेली तिच्या.
तिच्यातून गेली म्हणजे अ, तिच्या तिच्यामधून डायरेक्ट? अरे बापरे!
म्हणजे मी फक्त समोर बघितलं, आम्ही दोघांनी पण बघितलं आणि लाईटीत तर गाडी गेली.
हं.
तर गाडी साईडने गेली नव्हती, गाडी शरीरातून गेली होती.
हं. हं.
आणि गाडी एखाद्या गोष्टीतून आरपार होणं म्हणजे आमच्यासाठी जोक नव्हता.
हं.
म्हणजे सांगितलं एखाद्याला तर विश्वास पटणार नाही, पण ते आम्ही दोघांनी बघितल्यामुळे आम्हाला माहिती आहे की गाडी शरीरातून गेली.
हं.
कारण फक्त त्या पेट्रोल पंपकडून समोर पाहिलं आम्ही, लाईट समोर आहे आणि त्या लाईटीत एकदम म्हणजे सेकंदाच्या फरकावरती ती बाई अचानक समोर आली होती.
गेलेली. हं.
त्यामुळे मी ब्रेक पण मारू शकत नव्हतो आणि काहीच करू शकत नव्हतो. फक्त मला गाडी चालवण्याशिवाय पर्याय नव्हता.
हं.
पण मी मागे न वळून बघण्याचं कारण एकच होतं की हे जर खरं असलं तर काय घडेल, गाडी थांबवली तर आपण इथंच अडकणार का, कारण बाकीच्या गाड्या पुढे निघून गेल्या होत्या.
हं. हं. हां. बरोबर.
आवाज पण देऊ शकत नव्हतो, कारण आवाज जाईल नाही जाईल याची गॅरंटी नव्हती.
हं.
त्यामुळे मी तिथंच गाडी थांबवली नाही. एक मिनिटानंतर मित्र म्हटला, मला एक मिनिट वाटलं की ठीक आहे भास झाला असेल, कारण की आमचा तो टॉपिक चालू होता.
हं.
त्यानंतर एक मिनिटानंतर तो मित्र माझा धनंजय मला म्हटला की तुला मागे काय दिसलं का? तर मग त्या टायमाला मला क्लिक झालं की ही गोष्ट जी काय घडली ती खरी होती.
हं. हं, कारण की त्यांनी पण तेच सेम सांगितलं.
त्यांनी पण तेच बघितलं. तर मी त्याला विचारलं की तू काय बघितलं, म्हणजे तुला काय दिसलं ते मला सांग, मग मी तुला सांगतो.
हां. हं.
तर तो मला म्हटलं की अशी अशी बाई होती, वयस्कर बाई होती, तिच्या पांढरे केस, पांढरी साडी, दोन पायावरती बसून ती गाडी तिच्या अंगातून गेली.
हं.
हे कळाल्यानंतर आम्हाला म्हणजे दोन मिनटं आम्ही दोघं पण शॉकमध्येच गेलो की आपल्यासोबत जे काय घडलं ते भयानकच होतं.
हं.
आजूबाजूला कोणी राहती वस्ती नाही आहे किंवा कोणाची टपरी नाही आहे किंवा चहाची टपरी वगैरे असं काहीच नाही आहे की आम्ही त्यांना विचारू शकतो इथं असं असं घडलेलं आहे का.
हं.
कारण कसं होतं, रोडला जर आजूबाजूला काय असेल तर आपण विचारू शकतो की बाबा या या रोडवरून आम्ही आलो तर इथं असं काय आहे का.
हं.
तर जवळपास तिथं काहीच नव्हतं. इकडं म्हणजे या साईडला पाच सहा किलोमीटर काय नाही, या साईडला पाच सहा किलोमीटर काय नाही होतं. तो जो दहा पंधरा किलोचा किलोमीटरचा जो पट्टा होता तो एकदम म्हणजे प्रॉपर रिकामा, एकदम गावा साईडचा रोड, जुना एकदम रोड पण असा काय एकदम प्लेन नव्हता, सगळी खडी वगैरे होते रोडला, दोन्ही साईडने झाडं वगैरे.
हं.
तर तिथून पुढे गेल्यानंतर आम्हाला एक माणूस भेटला, तर आम्ही त्याला विचारलं की आम्हाला चिपळूणला जायचं आहे गणपतीपुळेला, तर कुठून रोड येतो? तो म्हटलं तुम्ही थोडं पुढं आलेत, रिव्हर्स मागे जा, पेट्रोलचा पंप आहे तिथून डाव्या हाताने रोड आतमध्ये जातो.
हं. म्हणजे परत तोच पेट्रोल पंप का दुसरा?
परत त्याच पेट्रोल पंपापाशी जायचं होतं.
अच्छा.
तर पेट्रोल पंपापाशी जाताना मी सगळ्यांना म्हटलं की मला काही इथं जायचं नाही, कारण आमच्यासोबत असं घडलं. आणि थोडंसं मित्रांमध्ये चेष्टा मस्करी असल्यामुळे त्यांना वाटलं की हा काहीतरी खोटं सांगतोय, त्यांना विश्वासच बसत नव्हता.
हां, मस्करी करतोय. हां.
तर मी त्यांना म्हटलं की ठीक आहे मी येतो, पण आमची गाडी मध्ये ठेवायची तर मी येतो, कारण दोघे घाबरलो होतो.
हं.
तर गाडी चालवताना आम्ही दोघं पण निघालो गाडीवरती. तर त्या स्पॉटला गेल्यानंतर अजून आमच्यातला एक जण होता, तो म्हटलं की माझ्या गाडीचा मागचं चाक हवेत उठलंय, म्हणजे उडालंय आणि आम्ही हवेत आहे असं त्याला, हो टू व्हीलरचं, आणि आम्ही बघतोय की गाडी खालीच आहे.
अरे बापरे! म्हणजे टू व्हीलरचं? अच्छा.
त्याला असा भास होता की तो हवेत आहे.
म्हणजे गाडी अशी डायरेक्ट पूर्ण उचलल्या का त्याला फील होत होता.
हां, त्याला फील होत होता की कोणीतरी आपल्याला उचललं आणि गाडी आम्ही बघतो आमच्यासोबत गाडी चालू आहे.
हां.
मग त्या टायमाला आम्हाला खरंच क्लिक झालं की या स्पॉटला अशी काहीतरी घटना आहे. मग त्यानंतर पुढे गेल्यानंतर त्या रोडच्या एका ठिकाणी थांबल्यानंतर आम्हाला कळलं की तिथून पण थोडंसं कानावरती पडलं की या ठिकाणी अशी अशी घटना होती.
हं.
म्हणजे ती जी काय घटना घडली ती आजपर्यंतची सगळ्यात म्हणजे हॉरिबल होती आमच्यासाठी, कारण
हं. हं.
भास भरपूर जणांना होता, अनुभव भरपूर जणांना येतात, पण जे डोळ्यांनी बघितलं ते जे काय बघितलं होतं ते आम्हालाच माहिती की आम्ही काय बघितलं होतं.
हं. हं. हं.
त्यामुळं तो जो क्षण होता तो खूप भयानक होता आमच्यासाठी.
भयानक होता.
आणि आम्ही समोर बघितलं आणि कोकणात पोहोचल्यानंतर सुद्धा आम्ही दोन दिवस ह्याच भ्रमात होतो की आपल्याला जर काय झालं तर काय करता येईल इतक्या लांब, म्हणजे कोणीच सोबत नव्हतं ना, आणि मित्रांना कसं एवढं काय कळणार नाही, तर मग त्या टायमाला आपण काय करायचं.
हं. हां. कोणच नसतं ना. हां, कोणच नसतं. हं.
पण ते नशीब आमचं चांगलं असावं की आमच्यासोबत ती कुठली वाईट घटना घडली नाही, पण तो अनुभव आमच्या दोघांनाही आला, कारण की दोघांनी एकच व्यक्ती बघितली, एकच दोघांसोबत जी काही घटना झाली ती एकच झाली होती.
घडली नाही. हं. हं.
प्रत्येकाला त्या गोष्टी दिसत नाही आणि प्रत्येकाचा त्या गोष्टीवरती विश्वास नसतो, कारण माझा स्वतःचा नव्हता, त्याच्यामुळे आपण ज्याला दिस असतात.
हो. विश्वास नसतो. हां, मग ज्याला दिसतं त्यालाच कळतं की बाबा ह्या गोष्टी असतात म्हणून.
मग त्या दिवशी मला लक्षात आलं की जर आपण देव आहे देवाला हात जोडतो तर ह्या पण गोष्टी तितक्याच तितपत खऱ्या आहेत आणि आपल्याला ज्या लोकांनी सांगितलंय त्यांच्यासोबत पण हे नक्की घडलेलं असणारच काही ना काहीतरी.
<chuckles> गोष्ट हं. हं.